अहो, ही तर फक्त सुरुवात आहे.
प्रवेश होत आहे. कुडाळमध्ये नगरसेवकांनी प्रवेश केलाय, सात नगरसेवकांनी, देवगडमधल्या नगरसेवक आणि आता तालुका प्रमुखांनी प्रवेश केलाय, काय भावना?
अहो, ही तर फक्त सुरुवात आहे. पहिले नगरसेवक, तालुका प्रमुख, मग जिल्हा प्रमुख, मग माजी आमदार, सगळे रांग लागलेली आहे. आम्हाला फक्त आमच्या तारखा ठरवायच्या आहेत की कुठल्या तारखेला कोणाचं करायचं एवढंच बाकी आहे. कारण का आता उबाठा नावाचा जे काही गट आहे तो आता संपलेला आहे. बाळासाहेबांचे विचार तिथे राहिलेले नाहीत. महाविकास आघाडी हिचं भावपूर्ण श्रद्धांजली झालेली आहे आणि म्हणून जिल्ह्याच्या महाराष्ट्राचा विकास करायचा असेल तर भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्याच माध्यमातून होऊ शकतो असा ह्या आमच्या सगळ्या सहकाऱ्यांना विश्वास बसला असल्यामुळे आज चांगल्यातले चांगले, म्हणजे आम्ही घाण घेत नाही, आमचा काय डम्पिंग ग्राउंड नाही, पण त्याच्यातले पण असे मिलिंदजींसारखे चांगले एकदम निष्ठावान, प्रामाणिक आणि ज्यांचं जनतेमध्ये वजन आहे अशा चांगल्यातल्या चांगल्या का सहकाऱ्यांना आम्ही बरोबर घेतोय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.